तिकडं दाखव. हॅलो फ्रेंड्स, आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला भोगीची भाजी जी असते म्हणजेच आमटी, त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारे ह्या वेगवेगळ्या भाज्या घेतल्यात. त्यामध्ये शेवगा, हे वांगा आहे, वाटाणा, हरभरा, पावटा, परत हा फ्लॉवर आहे, हे गाजर आहे, त्याचबरोबर मोडलेली कुठेतरी शेंग आहे ही, त्याचबरोबर टोमॅटो घेतलेला आहे आणि हा ओला कांदा आहे, तर त्याचबरोबर ही चाकोताची भाजी आहे. तर पहिल्यांदा मी पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये पहिल्यांदा टोमॅटो आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा. हा ओला कांदा आहे तर हा भाजून घ्यायचा पहिल्यांदा. त्यामध्येच टोमॅटो टाकून भाजून घ्यायचं. ते दोन्ही भाजल्यानंतर त्यामध्ये सगळ्या भाज्या टाकून भाजून घ्यायचं. बघू शकतो. ह्यामध्ये आता हे दोन्ही भाजल्यानंतर चांगलं आपण त्यामध्ये सगळ्या भाज्या टाकून भाजून घ्यायचे. पहिल्यांदा वांगी टाकून घ्यायची, म्हणजे वांग्याला जरा वांगी भाजतात. परत त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकायच्या. बघू शकताय तुम्ही. छानपैकी असं भाजून घ्यायचं. कांदा बघा लाल झालाय, टोमॅटो पण भाजलं गेले. आता सगळ्या भाज्या त्यामध्ये टाकून घ्यायच्या. त्या पण आता व्यवस्थित भाजून घ्यायच्या. छान असं हे भाजून घ्यायचं व्यवस्थित. हे भाजून झाल्यानंतर बघू शकताय की आता वांग वगैरे कसं अर्ध कच्चं भाजलं गेलेलं आहे. तर अशा प्रकारे हे सगळं भाजून घ्यायचं छान. त्यामध्ये हे चाकवताची भाजी टाकायची, चिरून घेतलेली आहे.
ती पण त्यातच टाकून घ्यायची. चाकवताची भाजी टाकल्यानंतर एक वेगळं चव आमटीला येते. हरभऱ्यामुळं आणि चाकवताच्या भाजीमुळं एक वेगळी चव असते. बघा, हे छान असं भाजून घेतले. तर त्यामध्ये मी एक मसाला केलाय, त्यामध्ये तीळ, थोडंसं लसूण आणि जिरे, तर हा मसाला त्यामध्ये टाकून घ्यायचा. तीळ, जिरे आणि लसूण आणि थोडंसं खोबरं आहे, तर त्यामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा. बघू शकता. आणि हे हलवून घ्यायचं छान असं. परत थोडंसं हे मसाला थोडासा गरम होई तोपर्यंत ठेवायचा. बघू शकताय अशा प्रकारे ह्या भाज्या चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत आणि मसालाही चांगला भाजला गेलेला आहे. तर त्यामध्ये आपला घरचा जो लाल तिखट असतं तर ते आपल्याला हवं तसं टाकून घ्या, जितकं तिखट हवं आहे त्याप्रमाणे. मी 3 चमचे टाकते, 3 आणि थोडंसं टाकते. बघू शकता. आणि ते हलवून घ्या व्यवस्थित. बघा कसा लाल असा रंग आलाय छानपैकी. असं छान भाजून घ्यायचं तरच भाजीला चव चांगली येते. आणि त्यामध्ये परत गरम पाणी ओतायचं. मी इथं गरम पाणी करत ठेवले, तुम्ही बघू शकताय. तर ते ओतायचं. ह्यामध्ये ओतून घ्यायचं.
आणि थोड्या वेळानंतर उकळी आली की त्यामध्ये थोडंसं आपलं घरचं कूट टाकायचं, त्यामुळं आमटी अशी मिळून येते आणि थोडीशी घट्ट होते. तर मी तुम्हाला दाखवते की जेव्हा उकळी येते तेव्हा आता झाकून ही आमटीला उकळी आणून घ्यायची आणि त्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आणि शिजवून घ्यायची आमटी. आणि उकळी आली की त्यामध्ये थोडंसं कूट टाकायचं आणि अशा प्रकारे ही भोगीची आमटी तयार आहे. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आमटीला उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं कूट घालून घ्यायचं. ते कूट घातल्यानंतर कसं आमटी मिळून येते, तर त्यासाठी थोडंसं कूट घालून घ्यायचं. बघा, 3-4 चमचे कूट घालून घेतलेलं आहे, म्हणजे आमटी कशी मिळून मिळून येते त्यासाठी बघू शकताय. आणि आता आमटी शिजत ठेवायची, हे चांगलं शिजवून घ्यायचं सगळं. बघू शकताय तुम्ही. हॅलो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता की आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये कूट पण आपण टाकून घेतलेलं आहे आणि आमटी छान अशी शिजत आहे. तर त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तर आता कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीरमुळे पण आमटीला अशी छान अशी चव येते. तर अशा प्रकारे ही कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर अजून थोडा वेळ असं मंद आचेवर गॅस मंद असं ठेवून आमटी शिजवून घ्यायची, म्हणजे सगळं असं शिजून येते त्यामध्ये आणि मिळून येते आमटी आणि छान पण लागते. तर ही आमटी तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. तर एकदा तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.